आपण दरवर्षी धनगरत्न पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करतो. यंदाचं हे 13वे वर्ष आहे. आपण गेले 13 वर्षापासून या पुरस्कार सोहळा आयोजित करतो. समाजामध्ये भरपूर असे विविध मान्यवर जे विविध क्षेत्रामध्ये चांगलं काम करतात, त्यांना कुठेतरी प्रोत्साहन देण्याचा हेतू आमचा आहे आणि त्यासाठीच आपण हा धनगरत्न पुरस्कार सुरू केलेला आहे. आज देखील आपण 11 जणांना हा पुरस्कार दिला. या कार्यक्रमाला आमदार संजय केळकर, वसई विरार महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संजय हेरवाडे, समाजाचे नेते बाबासाहेब दगडे, संजय वाघमोडे, माजी नगरसेविका विशाखा खताळ, नवी मुंबईचे यशवंत सेनेचे जिल्हाप्रमुख अभिजित कोकरे आणि आमच्या महिला अध्यक्षा माधवी बारगीर या सर्व मान्यवरांच्या हस्ते हा आज पुरस्कार देऊन या सर्वांना सन्मानित करण्यात आला. या संपूर्ण कार्यक्रमाचा एकच उद्देश आहे की कुठेतरी समाज बांधव एकत्र आले पाहिजेत आणि त्यांच्या काही समस्या असतील, ज्यांचे काही असेल, हे सोडवण्याचं काम ही संस्था करते आणि समाज एकत्रित करण्याचं काम या अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून संस्था करत आहे.
माध्यमातून या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे उपक्रम राबवले जातात की खऱ्या अर्थाने समाजामधल्या लोकांना प्रोत्साहन देणं, निरनिराळ्या योजना बनवणं, ज्या प्रलंबित त्यांची जी काही कामं आहेत, विषय आहेत, त्या पूर्ण करणं, सुशोभीकरण करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणं, असे निरनिराळे काम गेली 12-13 वर्षापासून हे प्रतिष्ठान करत आहे. आणि आज जवळजवळ 11 लोकांना धनगर रत्न पुरस्कार देण्यात आला अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या निमित्ताने. आणि त्या विविध क्षेत्रामधली ही सगळी मंडळी कर्तृत्ववान आहे की ज्यांनी खरंच फार मोठं कार्य हे आपल्या आपल्या क्षेत्रात केलं आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम जे आहे ते प्रतिष्ठान करतं आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो आणि या कार्याला देखील, कारण की या शहरामध्ये देखील अहिल्यादेवींनी तर फार मोठं महान काम केलेलं आहे या देशामध्ये आणि त्यांचं स्मरण राहावं म्हणून निरनिराळ्या ठिकाणी जे पाठपुरावा करून त्यांचं प्रतिष्ठान काम करत आहे, मग पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव घाटाला देणं, त्यांचं जे स्मारक आहे त्यांचं सुशोभीकरण करणं, तर त्याच्याकरता त्यांच्याबरोबर मी देखील त्यांच्या पाठीशी आहे आणि योग्य वेळेला माझा आमदार निधी देखील त्यांच्या या कार्याला मी देणार आहे. कारण की अशा प्रकारचं काम जे आहे ते समाजामध्ये आवश्यक आहे. त्यांना या कामाबद्दल देखील मी शुभेच्छा देतो.
ओके.
नमस्कार, मी सचिन तामखडे, सातारा जिल्हा तालुका, गाव शेळकेवाडी. माझ्यावर भरपूर दुःख झालं. माझा पाय काढला गेला आणि परिस्थिती पूर्ण नाजूक असताना सुद्धा मला वाटलं नव्हतं की मला धनगर पुरस्कार मिळेल, पण देवासारख्या देवा माणसानं आपले जरग अनिल जरग साहेब यांनी प्रयत्न करून मला धनगर पुरस्कार दिल्याबद्दल मी त्यांचं खूप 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 धन्यवाद मानतो आणि दोन शब्द संपतो.
मी काय म्हणतो, प्रतिकूल परिस्थितीवर मात करून सुद्धा तुम्ही तुमची कला जोपासली, काय सांगा?
मात करून म्हणजे परिस्थिती नव्हती आमची. माझ्या सगळ्या सहकार्यांनी मला भरपूर साथ दिली. माझ्या मित्रांनी, मित्रवर्गाने. दवाखान्यात जायला सुद्धा पैसे नव्हते माझ्याकडे, परंतु त्यांनी भरपूर साथ दिली, मला पैसे दिले. दवाखान्यामध्ये जवळजवळ 4-5 लाख रुपये खर्च झाले. पाय काढला माझा आणि सगळ्या लोकांनी मला सहकार्य केल्यामुळं मी जरा व्यवस्थित झालो.
तुम्हाला धनगर रत्न पुरस्काराने सन्मानित झाला, काय वाटतं?
मला खूप आनंद वाटतोय. असं मला वाटलं नव्हतं की आपल्याला धनगर पुरस्कार मिळेल, पण मिळाला. मी खूप खूप धन्यवाद.